सावकार का धाबा हे कुठं आहे? अच्छा, हा नवीन झालं आहे I guess. हा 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 पण हा स- एक मिनिट. हा हा नवीन झालं आहे. ठीक आहे. बघा ऑर्डर बघा किती वाजता लागली आहे. एक वाज सॉरी बारा वाजून चोपन्न मिनिटांनी. लय लवकर ऑर्डर लागत आहेत हल्ली. पहिलीच ऑर्डर इथे जायचं आपल्याला तळोजामध्ये. ओयोची ऑर्डर हे आहे, ओयो रूम्स आहेत ना तळोजामध्ये आहेत कुठेतरी. उधर लेके जाने काय काय चिकन लॉलीपॉप आणि चिकन बिर्याणी. कसं ऑर्डर अजून पण ते रेडी नाही आहे आणि मे बी ज्या हिसाबाप्रमाणे दिसतोय किचनमध्ये एकच जण काम करतोय, तर मला वाटत पण नाही की लवकर ऑर्डर भेटेल म्हणून. तर माझ्या डोक्यामध्ये काहीतरी आयडिया चालू आहे. ही ऑर्डरला ट्रान्सफर मारून आहे ना ऑफलाईन जाईल आणि पाच वाजता Login करेन. पाच ते बाराच्या आसपास Login करायचा विचार चालू आहे, कारण इन्सेंटिव्ह पण अचीव होईल नाही होईल सांगता येत नाही. अं, तर ट्रान्सफरचा जो टायमिंग आहे रेस्टॉरंट डिलिव्हरी ऑर्डर एक वाजून एकवीस मिनिटाचा आहे. तर मग अ, तिथपर्यंत आपल्याला वेट करायला लागेल आणि त्यानंतर मग ट्रान्सफर होईल ऑर्डर. ही आहे दिवसाची पहिली ऑर्डर. ही काय आहे, असा काय इंटरफेस आहे याचा? पूर्ण चेंज केला. अं, कुठून जायचं आहे? मे बी पाचच्या साईडने जायला सांगेला. पूर्ण ॲपच चेंज करून टाकलं या लोकांनी. आज लेट नाईटला तीस रुपये एक्स्ट्रा, तीस पर्सेंट एक्स्ट्रा आहे पर ऑर्डर मागे. मॅकडी लोकल ऑर्डर, तिसरी ऑर्डर. अच्छा, हे काय? F N P cakes. साडेपाचशे रुपयाच्या खाली एक केक नाही आहे आणि इतकी लिचीपीची पिशवी आहे ना, दिसते आरपार. एक असं बोट तरी थोडासा प्रेशरने लावलात ना तरी फाटेल. आणि त्याच्यामध्ये चार चार केकची ऑर्डर घेऊन जायची आहे. त्यामध्ये त्यांनी काय केलं की तीनच तर रेडी केले. एक बोलते की अं, बोलते की आम्हाला तीनच ऑर्डर भेटले. मी बोललो भाई खाली बघ जरा, व्ह्यू व्ह्यू मोर ऑर्डर्सवरती क्लिक कर, अजून एक जार दिसतोय मला इथे. तर त्यांनी जवळपास अर्धा तास लावला ही ऑर्डर देण्यासाठी आणि तेव्हा जाऊन कुठे ही ऑर्डर भेटली आहे. बघा असे असतात रेस्टॉरंटवाले, लक्ष नीट देत नाही काय नाही.
चौथी ऑर्डर I guess. हां, चौथी ऑर्डर, पाचवी ऑर्डर. आता कसं फटाफट ऑर्डर देतोय, लोकल तर लोकल पण ऑर्डर देतोय ना. मॉर्निंगला तर भाई एक एका तासानंतर एक ऑर्डर दिली, ती पण भाई तिचा पण आता पत्ता नाही भेटते का नाही ते. म्हणून मी घरी गेलो आणि घरी जाऊन पण एक मस्त काम होतं तो केला. म्हणजे ओव्हरऑल थोडीशी अर्निंग कमी होईल, पण भाई काम काय संपत नाही. इतका बेकार रेट कार्ड. नऊ किलोमीटरचे नव्वद रुपये इथे दिसायला पाहिजे होते, इथं सेवन्टी एट रुपीज दिसतात. न्यू पनवेलची ऑर्डर आहे, इथे ठेवली. न्यू पनवेलला जाऊ डायरेक्ट आपण. नशीब ऑर्डर रेडीच आहे, नाही तर या रेस्ट रेस्टॉरंटची ऑर्डर रेडी नसते. परत रेट कार्ड खराब देते, अगेन रेट कार्ड खराब देते कंपनी. मला दहा किलोमीटरचे एटी एट रुपीज दिले आणि आता दहा किलोमीटरचे बघू किती देतोय. आणि मेन गोष्ट म्हणजे असं तर ही ऑर्डर कुठली लागली आहे मला टेन्शन आहे, कारण न्यू पनवेलवरून ऑर्डर लागली आहे ना. जंगलामध्ये जायचं आहे ऑर्डरला घेऊन, अमित युनिव्हर्सिटी. <laughs> मला डाऊट वाटलाच की यार दहा किलोमीटर इथून दहा किलोमीटर कुठे फेकू शकतो जास्तीत जास्त. ठीक आहे, मी काय करताय तिथे गाड्या बिड्या कशा गाड्या पार्क केल्यात ना इथे न्यू पनवेलमध्ये. आता मी बघ कसं निघतो इथून, एक मिनिट, इथून जायला लागेल. पार्किंग आहे, पार्किंग. मी गाडी इकडे लावली इथे. ही आहे अमित युनिव्हर्सिटी. हम्म तर कस्टमरला कॉल करून बोलवायचा खाली. हायवेला होतो, हायवेला म्हणजे रोडवरती. तेवढ्यात एक ऑर्डर लागली आहे. क्लाउड किचन आहे, बिल्डिंगच्या बाहेरच उभा आहे. रेडी नाही आहे, आठ मिनिटांमध्ये रेडी होईल असं दाखवतं इथे. चांगला न्यू पनवेलमध्ये आहे आणि आता मला पलसच्या फाट्याची ऑर्डर लागली आहे यार. त्या परत धुळीमध्ये जायचं आहे. शेवटची ऑर्डर आहे ती कस्टमर केअरला कॉल करून मी ट्रान्सफर करायला बोललो, पण तिने टाकली डिनायमध्ये. कारण आता बघा, आता डिनाय तर केली आहे तर ठीक आहे, आता काय करू शकत नाही. एक एकच डिनाय आला आहे आणि याच्या पुढे जर डिनाय केलं तर मग इन्सेंटिव्ह जाईल. तर आता मग आता कुठेही पाठवला तरी आपल्याला जाणं भाग आहे, फक्त आणि फक्त इन्सेंटिव्हसाठी.
ही अशी पहिल्यांदा ऑर्डर लागली आहे झोमॅटो हब. अरे ओरियन मॉल, हा तिच्या आईला ओरियन मॉलची ऑर्डर लागले. कस्टमरला दारू पाहिजे त्यासाठी वाटतं त्याने ऑर्डर केलं. आता बघतो, जर भेटला तर ठीक आहे, नाहीतर मग गेला खड्ड्यात. मला इन्सेंटिव्ह प्यारा आहे. कस्टमर वाटतं मे बी नाराज झाला. नाराज म्हणजे चेहरा पडला त्यांचा, बट यार म्हणजे थोडा सेन्स आहे, सेन्सची गोष्ट आहे की बिअर शॉप दोन दोन किलोमीटर तीन किलोमीटर लांब आहेत आणि तुम्ही बोलतात की बिअर शॉपवरून हे बडवायझर वगैरे घेऊन या. नाही भाई, नाही जमत. जवळ असतं बिल्डिंग खाली असं ठीक आहे, ती वेगळी गोष्ट. तर काय बोलणार. पाच किलोमीटर म्हणजे याचा अर्थ पाठवले पनवेलला, पनवेलच्या आसपास पाठवले, मला असं डाऊट आहे. झोमॅटोच्या सगळ्या ऑर्डर डिलिव्हर करून झालेत दहाच्या दहा. ही दहावी ऑर्डर डिलिव्हरी मार्क केली नाही आहे. मी रॅपिडो चालू केलं आहे का, कारण आता मी इथे आहे ना टक्का टक्का रोडच्या आसपास, तर इथून एम टी जाणं थोडंसं वर्थ it नाही वाटत आहे. तर इथून जर ओरियन मॉलची जर ऑर्डर लागली आणि तिथून कळंबोली कामोठ्याची ऑर्डर लागली तर तेवढाच चांगलं आहे, नाहीतर मग काय, मग जायला लागेल एम टी. अकरा वाजेपर्यंत वाट बघायची, लागली तर ठीक, नाहीतर मग जायचं आहे. आलो घरी. एकशे सत्तर रुपयाचा इन्सेंटिव्ह अचीव, दहा ऑर्डर कंप्लीट, सहाशे साठ रुपयाचे अर्निंग. आणि बाईक किती चालली आहे? बाईक जास्त चालली रे आज, सेवन्टी एट किलोमीटर. म्हणजे किती पेट्रोल गेला? आ, आ, आ. एकशे दहा एकशे वीस रुपयाचा, म्हणजे ओव्हरऑल पाचशे रुपये हातात आले. ठीक आहे, Part time मध्ये पाच वाजता Login केलं ना, सहा सात आठ नऊ दहा अकरा, सहा तासाचे पाचशे रुपये, ठीक आहे. बट आपण हेच कन्सिडर करू, कारण आपण पेट्रोलचा पैसा ऑलरेडी काढलेला आहे. हो, चला गुड नाईट, टेक केअर. बारा वाज अकरा वाजून तीन मिनटं.